आम्ही पुणे शहरातल्या आठ मतदारसंघापैकी शिवसेना पक्षाला कमीत कमी तीन जागा मिळाव्या यासाठी अनेक वेळा वरिष्ठ लेवलला आम्ही मागणी केलेली आहे. शिवसेना नेत्यांका मागणी केली की प्रामुख्याने हडपसर मतदारसंघ असन, खडकवासला मतदारसंघ असन किंवा वडगाव शेरी मतदारसंघ असन, ह्या आठ मतदारसंघापैकी जे पारंपरिक शिवसेनेच्या त्या ठिकाणी मानणारा वर्ग आहे, शिवसेनेचे त्या ठिकाणी नगरसेवक आहे, अशा ठिकाणी हे तीन मतदारसंघ तरी शिवसेना पक्षाला मिळाव्यात म्हणून आम्ही सर्व मिळून शिवसैनिकांनी वरिष्ठ नेत्यांक शिवसेना पक्षाच्या नेत्यांक मागणी केलेली आहे. त्यामध्ये दोन हजार एकोणीसला या आठही मतदारसंघामध्ये शिवसेना एकही जागा सोडली नव्हती, परंतु यावेळेस तरी या तीन जागा शिवसेना पक्षाला मिळावं म्हणून आमची ठोस भूमिका, नागराची भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे. बघा, वरिष्ठ लेवलला, महायुतीच्या लेवलला आम्ही तर शिवसेना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांका मागणी केली हे तीन मतदारसंघ तरी आम्हाला शिवसेना पक्षाला मिळाव्या, परंतु ज्यावेळेस असे काही निर्णय होतील, परंतु आठ मतदारसंघापैकी तरी तीन तरी जागा ह्या शिवसेना पक्षाला मिळाल्या पाहिजेत, ही आमची भूमिका कायम त्या ठिकाणी राहणार आहे आणि आम्ही शेवटपर्यंत या तीन जागांसाठी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडे यासाठी पाठपुरावा करणार आहे. वरिष्ठ लेवलला जो निर्णय होईल, परंतु आम्हाला खात्री आहे की या तीनपैकी काही जागा आम्हाला मिळतील अशी आम्हाला खात्री आहे. जे पक्षाचा हे उमेदवार येईल त्याच्या संग आमची लढाई होईल आणि त्याच्यामध्ये नक्की शिवसेना पक्षाचा त्या ठिकाणी विजय झालेला दिसेल. काही नगरसेवकांचा मला वाटतं लवकरच या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. अनेक कार्यकर्ते विविध पक्षाचे त्या ठिकाणी पक्ष प्रवेश करायसाठी इच्छुक आहे. लवकरच तुम्हाला पुढचे एक आठ दहा दिवसामध्ये काही माजी नगरसेवकसुद्धा शिवसेना पक्षामध्ये आलेले दिसतील.
हां.
आमच्याकडं काही दिवसापासून महाविकास आघाडीतले बी माजी नगरसेवकांचा काही लोकांचा संपर्क चालू आहे. त्यांचाही लवकरात लवकर प्रवेश हा शिवसेना पक्षामध्ये शिवसेने निवडणुकीपूर्वी झालेला दिसेल. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये काही नगरसेवक, काही वरिष्ठ पदाधिकारी बी आमच्या संपर्कात आहे, त्यांचाही लवकरात लवकर प्रवेश हा शिवसेना पक्षामध्ये. हा आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे, तिथे शिवसेना पक्षाला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, शिवसेनेचे नगरसेवक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि वडगाव शेरी हा आमचा तसा बालेकिल्ला शिवसेना आणि वडगाव शेरी बी त्यासाठी दावा केलेला आहे. दोन्ही पक्षाचे अनेक माजी नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील.